कोल्हापूर शहरात अल्पवयीन आणि नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक शाखेकडून मोठी कारवाई करण्यात आली. शाळा आणि महाविद्यालय परिसरात फक्त 2 तासात तब्बल 137 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करून तब्बल 2,32,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. कोल्हापूर शहरातील शाळा आणि महाविद्यालय परिसरात अल्पवयीन व तरुण वाहन चालकांकडून वाढत्या प्रमाणात वाहतूक नियमांची पायमल्ली होत असल्याची गंभीर नोंद वाहतूक शाखेकडून घेण्यात आली होती. यावर आज सकाळी वाहतूक विभागाने मोठी कारवाई केली. अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार सकाळी 10 ते 12 या 2 तासांच्या कालावधीत शहरातील Vivekanand college, Mahavir college, Shahaji college, Gokhale college आणि न्यू कॉलेज परिसरात विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान परवाना नसताना वाहन चालवणे, अल्पवयीन मुलांकडून वाहन चालवणे, तिब्बल सीट प्रवास, मोबाईलवर बोलत वाहन चालवणे, बेकायदेशीर पार्किंग अशा विविध नियमभंग करणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. एकूण 18 पोलीस अंमलदार आणि वाहतूक शाखेच्या स्वतंत्र पथकांनी मिळून तब्बल 137 वाहन चालकांवर कारवाई केली. यामधून एकूण 2,32,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. ही मोहीम अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या निरीक्षणात सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव, नागेश म्हात्रे आणि वाहतूक शाखेतील पथकांनी पूर्णत्वास नेली.